भंडारतऱ्यातील टपरीधारकांवर अतिक्रमण कारवाईचा इशारा आमदार डॉ किरण लाहमटे यांनी पालकमंत्र्यांकडे केली जोरदार शिष्टाई भंडारतरा धरण परिसरातील स्पील वे गेटजवळ अनेक वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या टपरीधारकांना अतिक्रमण हटवण्याच्या नोटिसा मिळाल्याने संतापाचा सूर उमटू लागला आहे या पार्श्वभूमीवर अकोलेचे आमदार डॉक्टर यांनी मुंबई येथील सह्याद्री पालकमंत्री राधाकृष्ण या मागणीसाठी ठाम निवेदन सादर केलं आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा ठाम पवित्रा भंडारदरा परिसरात अनेक वर्षापासून आदिवासी व स्थानिक नागरिक व्यवसाय करत आहेत पर्यटन विकास महत्वाचा असला तरी त्याच्या नावाखाली मूळ स्थानिकांना रोजगारापासून दूर ठेवणं अन्यायकारक आहे मी आदिवासी बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे मागील आठवड्यात पालकमंत्री विखे पाटील यांनी भंडारदरा व निळवंडे धरण परिसराचा दौरा केला होता यावेळी जलसंपदा विभागाच्या जागांवर अतिक्रमण आढळल्याने त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले होते याच पार्श्वभूमीवर ही कारवाई होत आहे भंडारदरा धरणास यंदा शंभर वर्ष पूर्ण होत असल्यामुळे या परिसराचा ऐतिहासिक व पर्यटन दृष्ट्या विकास होण्यासाठी विशेष आराखडा तयार करण्यात आला आहे अशी माहितीही समोर आली आहे मात्र या विकासामध्ये स्थानिकांचा रोजगार व हक्क अबाधित ठेवण्याची मागणी अधिक जोर पकडत आहे ब्युरो रिपोर्ट अकोले नाईन न्यूज अकोले अहिल्यानगर